शिवमच्या कॉलेजमधून ना मी थेट माझ्या सासूबाईंच्या घरी गेले. आज पित्र होती त्यां माझ्या आजी सासऱ्यांची. आजी सासरे खूप चांगले होते असं मी ऐकून आहे, पण मी त्यांना पाहिलं नाही. ते माझ्या लग्नाच्या आधीच गेले आहेत. गेल्यावर दर्शन घेतलं. माझ्या आजी सासू मात्र मी त्यांना पाहिलं होतं. त्या खूप म्हणजे खूप छान होत्या. मी आणि आमच्या सासूबाई म्हणजे सासू ना असं आम्ही इतकं कधी भांडलो नाही किंवा आमच्यात कधीच कोणाच्याच कोणाच्याच नाही, चुलत सासवांमध्ये पण नाहीत कधी वाद किंवा कोणाच्यातच वाद नाही. आम्ही हसून त्यांच्यासमोर हसलो ना की त्या म्हणायच्या, काय बाई तुम्हाला आकार आलाय सून सासूचा आणि सुनेचा, सासू तुझी सून आणि उमऱ्या तुझा गुण. त्यानंतर ना त्यांची अजून एक गोष्ट मला आठवती. माझा शिवम म्हणजे त्या आजारी होत्या म्हणून आम्ही छोटासा शिवम घेऊन त्यांना भेटायला घेऊन गेलो. अगदी दोन महिन्याचाच होता शिवम. तर त्यांनी ना खूप दिवस घोकायच्या की माझ्याकडे पप्याचं बाळ दिलंच नाही, पप्याच्या बायकोनी पप्याच्या बायकोनी बाळच नाही दिलं, पण मी दिलं होतं. आता मला त्यांना असं म्हणावंसं वाटत होतं की मी काय माहेरून आणलं आहे का, तुमच्याच नातवाचं बाळ आहे ना. तर चला, ही एक गोष्ट, प्रत्येक गोष्ट आठवतात आपल्या माणसांच्या. गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. एक दिवस आठवणीचा हा दिवस असतो. चला तर आज जेवायला माझ्या चुलत सासूबाईंनी इतकं छान बनवलेलं आहे ना जेवण की म्हणजे इतकं कढी, वडी, भात, खीर, आमटी, पुरणपोळी, खूप स छान असं त्यांच्या हाताला इतकी चव आहे ना. सगळ्या सुगरण आहेत. आपल्या स्वतःबद्दल काय सांगावं, पण त्या खूप सुगरण आहेत. त्यापेक्षाही त्या सगळ्यात चांगल्या मनाने सगळ्या सासवा खूप उत्तम आहेत. तर कधी आम्हाला घालून पाडून बोलल्या नाहीत. आयतं जेवायला गेले मी शाळेतून, कॉलेजमधून, पण त्या असं आत्तापर्यंत कधीच बोलल्या नाही की तुम्ही आयतं जेवायला येता किंवा काहीच असलं बोलणं नाही. मग आता गेल्यावर सगळे जण बाकीच्याही सुना उशिरानेच येतात, पण ते कधीच असं कुणाला टाकून बोलत नाहीत. तशी आमची फॅमिली खूप छान आहे. दुसरे हे दोन माझे चुलत दीर आहेत. माझ्या दिरांना तुम्ही कायम ओळखताच. आणि बाकीचं म्हणलं तर मग आम्ही सगळे सोबत मिळून जेवलो. तर तुमची फॅमिली अशी इतकी छान आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.